आता जे राष्ट्रवादी, जे अजितदादाची जे राष्ट्रवादी पार्टी आहे, त्याच्यामध्ये असं आहे, त्या लोकांच्या डोक्यामध्ये त्या लोकांना सुधच नाहीये की आपल्याला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. ते चाहे रुपाली ठोंबरे असो किंवा rupali chakankar असो, तो त्याच्यासाठी अजितदादाने इतका मोठा निर्णय घेतला असेल आणि rupali chakankar ताईला आज सपोर्ट आहे, खूप मोठा सपोर्ट आहे. आणि कशाला हे सपोर्ट दिलेला आहे, रूप बघून दिलेला आहे, काय बघून दिलेला आहे आपल्याला माहित नाही तो. आणि काय काम तो काय केलेला नाहीये. आज मी ग्राउंड लेवलवरती महिलांच्यासाठी काम करत आहे आणि आपण अगोदर पण बघितलेलं आहे की जे संपदा मुंडे एक युवा मुलगी, तरी पण तुम्ही त्यांच्या चरित्रवरती तुम्ही आक्षेप करताय आणि तुम्ही महिला आहे की काय आहे. आणि हे rupali chakankar ताई संदर्भात मी 2 वर्ष अगोदर जे राष्ट्रीय महिला आयोग आहे दिल्लीमध्ये, तिथे मी कंप्लेंट देऊन आलेली आहे आणि आम्ही कोर्टामध्ये पण केस टाकला त्यांच्या विरोधात की हे महिला काही कामाची नाहीये. आणि बाय लॉ मी गेलेली आहे की बाय लॉ भी जसे त्यांच्या कार्यकाल जे पूर्ण झालेला आहे, तरी पण त्यांना कशासाठी बसवलेलं आहे मला तो कळत नाही, काहीही कळत नाही या गोष्टी. आणि काय महिलांच्यासाठी काय काम पण करत नाही आणि कशाला त्यांना पाठबळ अजितदादा देत आहे मला ते पण कळत नाही आणि मी काय बोलू शकत पण नाही त्याच्याबद्दल.
जरांगे पाटलांच्या गौप्यस्फोटानंतर मुंडे समर्थक आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते. आता जरांगे समर्थक एकवटलेले आहेत आणि ते आक्रमक झालेले आहेत मुंडेच्या विरोधात. ते म्हणतायत मुंडे सैतान आहे.
<laughs>
काल धनंजय मुंडे म्हणाले की माझी छबी ही एका मर्डर केली.
ऐका ऐका, मी गेले 3 दिवसपासून मी तेच मुद्द्यावरती 3 प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे बीडमध्ये. सगळे पत्रकार आले होते. ज्या दिवशी रात्री 10 वाजता पत्रकार आले आणि तुम्हाला माहित आहे की ज्यावेळी जरांगे भाऊचा हे चालू होता प्रेस कॉन्फरन्स, त्यावेळेही सगळी मीडियावरती माझा फोनो गेला आहे, माझी पत्रकार परिषद गेली आहे. तो आता फक्त हेच विषयावरती आपण बोलू. धन्यवाद.
ज्याप्रमाणे जरांगे पाटलांनी आरोप केले, तर तुम्हाला काय अनुभव आहे, कसा अनुभव आहे धनंजय मुंडेंच्या संदर्भात?
काय मी काय सांगितलं, सगळं जे अनुभव आहे ते मीडियावरती अगोदर सांगून टाकला <laughs> गेले 3 दिवसपासून. आता कशाला हे प्रश्न? आपले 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 महाराष्ट्र टाइम्सवर बी खूप चांगला दाखवलेला आहे, एबीपी माझ्यावरती बी दाखवलेला. परत परत तेच तेच काय ते लोकांचे मुद्दे बघा ना. अभि नगरपालिका, आणि मी एक बोलते पत्रकार लोकांना, जे मुद्दा आहे ना तेच तुम्ही दाखवा, क्योंकि कसं आहे तुम्हाला माहिती आहे बीडमध्ये एक पत्रकारांचे, आपण पत्रकार आहोत है ना, आणि तुम्हाला माझा लढा माहित आहे, स्वराज्य शक्ती सेना कशाला उभारली आणि तो माझी वय पण नाहीये, 45 वर्षाची मी आहे, माझे मुलाबाळांना माझी गरज आहे, तरी पण मी ते बघत नाही. पण आज लोकांचा काहीतरी भला करायचा. आज बीडमध्ये पत्रकारचे मुलगेची दिनदहाडे हत्या, 20 वर्षाचा होता. ज्यावेळी मी संतावना भेट देणे गेली त्या दिवशी त्यांचा बर्थडे होता, वाढदिवस होता.
तो ये वेळ आपले पण वर येऊ नये त्याच्यासाठी स्वराज्य शक्ती सेना पक्ष काढलेला आहे. आणि मीडियानी आज मी 4 पत्रकार परिषद घेतलेली आहे 4 जिल्ह्यामध्ये, मीडियाने खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे स्वराज्य शक्ती सेना को, तो तुम्ही पण द्या. ये मुद्दा, तेच तेच मुद्दा, तेच तेच मुद्दा. लोकांचे नाली नाली, रस्ते, बिजली, पाणी हे दाखवा. गुंडागर्दी, ड्रग्स, अफीम, चरस, गांजा, शराब के कारखाने, कला केंद्र सब बड़े बड़े नेताओं के हैं और उसमें पीने वाले आपके हमारे बच्चे. तो ये मुद्दे आप लोग उछालिए ना जमके.
करुणाताई, आगामी
पार्थ पवारवरती जे आहे, पार्थ पवारवरती आरोप झाले जमीन घोटाळा प्रकरणामध्ये, स्टॅम्प ड्युटी माफ केली, त्याच्यामध्ये सगळ्या तहसीलदार वगैरे यांच्यावरती गुन्हा दाखल झाला, मात्र पार्थ पवारचं कुठल्याही गुन्ह्यामध्ये नाव दाखल झालं नाहीये. पार्थ पवारच्या कंपनीने ती जमीन घेतली होती, कसं बघताय याकडे?
कसं बघताय पूर्ण आम्ही घरामध्ये पण बघितलेलं आहे, असंच चालू आहे सगळीकडे. असे खूप काही मुद्दे आहेत. काल पण माझ्याकडे एक जमिनीचा मुद्दा आलेला आहे. पुण्यामध्ये IT park तिथे उधर बन रहा है अभी IT park. वो जमीन में गरीब लोगों का, गोरगरीब लोकांचा पैसा ये जमीन खाल्ली आहे आणि त्या लोकांना कोर्टाची ऑर्डर असताना त्या लोकांना जमीन देत नाही आणि जे बिल्डर आहे ते काहीही दखल घेत नाही. असे खूप काही मुद्दे आहे, माझ्याकडे पण आहे. त्याच्यावरती आपण पत्रकार परिषद नंतर घेऊ. आणि जसे की तुम्ही विचारलं तो जे इसकी सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
करुणाताई, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आता नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या किंवा नगरपालिका असल्या, तुमच्या पक्षामध्ये काही इन्कमिंग आहे का, काही प्रवेश कार्यक्रम आहे का? कारण की आज मोठा माजी आमदार बीड आष्टीमधून राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतो. युवराज धोंडे त्यांचं नाव आहे, ते मुंडेंचे निकटवर्तीय समजले जाते.
तो आपल्या पक्षामध्ये काय काय विचारलं तुम्ही?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती तुमच्या पक्षामध्ये काही इन्कमिंग आहे का?
इनकमिंग म्हणजे
काही पक्षप्रवेश आहे का?
पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षातला आपल्या
काही मोठे नेते येत आहेत?
खूप लोक येत आहे आपले, मोठे तो नाही पण जसे जिल्हाध्यक्ष, आता सकाळी एक आपल्या संभाजीनगरचे जे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष आहे त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
पक्षात.
सकाळी मी तिथे जाणार आहे, त्यांचा प्रवेश घेणार आहे. तो असे खूप काही पण कार्यकर्ते, हे मोठे आमदार खासदार तो आपल्या पक्षामध्ये येणार नाही, क्योंकि सगळ्यांना माहिती आहे माझी जे रोखठोक भूमिका आहे, सगळ्यांनी बघितलेले, त्याच्यासाठी तो आपल्याला कोणी येणार नाही. हा युतीमध्ये आपला बोलणं सुरू आहे, तो आपण बघू 5 तारखेनंतर कोणासोबत.
एक राजकीय प्रश्न आहे, मुद्दा असा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar सध्या त्यांचा पक्ष फार चर्चेत असलेला पक्ष आहे. सुरुवातीपासून बघतो दोन रुपालींचा वाद, त्याच्यानंतर पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरण, तुम्हाला वाटतं दादांच्या इमेजला फरक पडतो?
100% पडतो. फक्त दादांची नाही, हे पूर्ण राष्ट्रवादीचे इमेजला फरक पडतो हे या. आणि जसे आज अजितदादा राष्ट्रवादी जे आहे ते सगळे जे आमदार खासदार आहे सगळ्यांच्या जे कॅरेक्टर आहे ते बघा. आणि हे कोण करत आहे, याच्या पाठीमागे कोण आहे, कोण आहे मेन, याचा आका पण शोधला पाहिजे. हा, बोलू मी नंतर, आहे माझ्याकडे.
आहे म्हणजे बीडमधूनच आहे.
हा, नाही नाही, मुंबईचा आहे, पूर्ण महाराष्ट्राचा आका आहे. <laughs> आणि जो खेळी करतोय आणि फक्त बघतोय, समजदार को इशारा काफी है. नंतर याच्यावरती आपण पत्रकार परिषद घेऊ.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.